नमस्कार मित्रांनो, हा बघा, हा रोड आता नवीन झालेला आहे. याची तक्रार आम्ही जे डेप्युटी इंजिनियर आहेत, I ward, D ward, D ward, D वार्डचा हा परिसर आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. इथे खड्डे होते भरपूर प्रम प्रमाणात. तर हे आम्ही त्यांना त्यांच्या व्हॉट्सअपवर पाठवलं होतं फोटो काढून. त्यांनी फक्त व्हॉट्सअपच्या तक्रारीवरूनच हा रोड चांगल्या प्रकारे तयार करून दिलेला आहे. हे तालुका कल्याण आहे, जिल्हा ठाणे, राज्य महाराष्ट्र. अशीच आम्ही नेहमी दररोज थोडीफार समाजसेवा करत असतो. हा परिसर आहे आमराई, आमराई विजय नगर, कल्याण पूर्व. बघा, आता गाड्या सुरळीत जात आहेत, कुणाचं नुकसान होत नाही आहे. नाहीतर एका एका खड्ड्यामुळे पब्लिकला त्रास होत असतो, डॉक्टरांना त्रास, पोलिसांना त्रास, गाडीचं नुकसान. चांगल्या प्रकारे तयार करून दिलेलं आहे. धन्यवाद.